या सर्वांच्या उपस्थित ठीक या लोकसभेचे उमेदवार केंद्रीय मंत्री रावसाहेब राणे आणि नारळ फोडलेला आहे. शेखरजी निकम.
रत्नागिरीच्या लोकांच्या अपेक्षा ज्या आहेत, 1 2 नाही 3 वर्षांच्या आत पूर्ण. 3 वर्ष, मला 5 वर्ष लागत नाही. मला कुठलं काम कुठलं 3 वर्षात तुमची आपली कामं राहणार नाही. फक्त मी सांगेन, मी इथे उद्योग आणि जमिनी नाही म्हणायचं. मला फार सिंधुदुर्गात त्रास झाला. काही कर आमका विकास नको, ते मालवण नको, ते आमका नको. अरे मग लोक येणार कशा? गाव एक गाव होतं कणकवली स्टेशनच्या मागे, कणकवली लागून आशिया गाव. मी आमदार झालो, मला लोकांनी सांगितलं, दादा या गावात म्हणजे लाईट नाही, पाणी नाही, रस्ता नाही, आरोग्याची व्यवस्था नाही, पण गाव समाजवादी आहे, दंडवतेच्या कडवट दंडवतेवालेच. मग मला काहीतरी मला घेऊन तरी चला देवळात वगैरे त्या गावात. मग एक आमच्या कार्यकर्त्यांनी त्याचं नारळाचं दुकान करते, तो मी तुम्हाला बोलवलं, बोल गेलो. पूजा होती गावाची आणि मी गेलो. आपल्या आमच्या काही पद्धत आहे, पूजा असून त्या वडीलधारी माणसं मस्त कपडे, जॅकेट, टोपी घालून बसतात. रस्ता नव्हता तेव्हा मी पायवाटेने चालत आम्ही गेलो. ते सगळे जमले होते. मी नमस्कार सर्व वडीलधारी मंडळी नमस्कार. एक जण वर पाहिलं, एक जण. मी त्या बरोबर त्याला म्हटलं जरा मला दर्शन करू. दर्शन केलं, परत आलो. त्यांना बसू का हो, जरा बसू का, बसा बसा बसा. जरा गाव छान आहे, सुंदरच गाव आहे, इथे चोरा होणारच नाही, रस्ताच नाही. म्हणजे चोरा कशा होतो, रस्ता रस्ता नाही. बरं लाईटही नाही, लाईट नाही, चोर शिरणार कसा, लाईटही नाही. पाणी पाणी नाही, एखादी दुसरी विहीर आहे, फेब्रुवारी महिन्यानंतर ती आटते. सुंदर गाव आहे, अतिशय चांगलं, एवढं बोललो आणि गेलो. दुसऱ्या दिवशी परत सगळ्यांनी दादा आमच्याकडे आज आहे ना, आज कणकवलीचा गुंठ्याचा दर 11 लाख, तोच आज आशिया गावाचा. तिकडे रस्ते सगळं मी दिलं वर्षभरात. पण पहिल्या दिवशी जेव्हा रस्ता करायला गेलो, 150 माणसं रस्त्याला पाठवली रोजगार महिन्यात.
तिथल्या गावकर तिघे चौघ होते, मध्ये असे उभे राहिले, इथून नाही फिरून घ्या, आमच्या गावातून या रस्त्याने नाही, या वाटेने नाही, रस्ता नाही. अच्छा ठीक आहे, कोणाची जमीन आहे? एक तरुणाचं नाही, माझी आहे, इथून नाही रस्ता. ठीक आहे. माझ्यावर 4-5 मुलं होती मुंबईची, जरा जरा शाळेच्या मागे बाजूला शाळा फिरून आण जरा. त्याने फिरवायला नेलं, तिथून ओरडत झाला, देतो देतो देतो, घे कुदळ मार बाबा, चल कुदळ मार. असा रस्ता झाला का आता त्या गावात सगळ्या सुविधा आल्या आणि 11 लाख रुपये गुंठा आता जमिनीचा भाव जमीन. अशा अनेक गोष्टी तेव्हा.